येतो तुला शरण आहे. कैक वर्षाचा कालावधी लोटला. स्वास्तित्व निर्माण करण्यासाठी या त्या कौंडण्यपूरच्या अरण्यात मी अघोरी विद्याची साधना करतोय. उद्देश एकच, मानवाचा आणि देवतांचं अस्तित्व नष्ट करावं आणि सैतानी साम्राज्य प्रस्थापित करावं. मला माझं अस्तित्व टिकवायचंय आणि म्हणून प्रत्येक अमावास्येच्या रात्री मध्यरात्र होतात लहान लहान बालकाचे मी बळी देतोय. एवढाच नव्हे तर निर्दय केलो रजस्वला नारीचा मी जीव घेतोय. उद्देश जेवढ्या या अघोरी विद्या आहेत त्या सर्व मला प्राप्त करायचंय आणि त्याच इच्छेनं आज मला एक घोर साधना करायची. घोर साधना. चंड भैरवे, चंड भैरवे.
पाताळ भुवनाचा त्याग केला आणि या कौंडण्यपूरच्या राष्ट्रवैशीवर माझं आगमन झालं. स्वतःचं ध्येय साध्य करण्यासाठी याच ज्या व्यक्तीने इथं ध्यानधारणा लावले, अर्थात हा कोणी योगी पुरुष असला पाहिजे. मग याला पहिल्या प्रथम
खंड पडण्याचा धडा ज्या चांडाळाला केलाय म्हणायचो
पाताळ भुवन सम्राट जंबासूर.
जंबासूर अजूनही संधी येतोय, संधीचा फायदा घे आणि विश्वाचा चित्रपट पाहण्याची जिज्ञासा असेल परत जा.
काय तर नाही भाव जो जो माझ्या मार्गाच्या आड आला त्याच्या पिठाची पायघडी घालण्यासाठी तत्पर होणार आहे.
आज तुझा स्वाभिमान, तुझा अभिमान इथला इथं खेचून पाहण्यासाठी तुला एकच सांगतोय.
काय काय
योग्य समय हा योग्य समय हा, योग्य समय हा, योग्य समय हा. व्यर्थ अभिमान तुडवणे तू स्वाभिमान, तुडवणे तू स्वाभिमान. या शक्तीला आळा या शक्तीला, या शक्तीला, या शक्तीला आळा. क्षणाचा आता दुसरा नमन. क्षणाचा आता दुसरा तुडवणे तू स्वाभिमान, तुडवणे तू स्वाभिमान.
कुठे शोधू तुला लपला पिका, कुठे कुठे शोधू तुला लपला पिका, माझा लोक राजा देवा चोरला पिका, माझा लोक राजा देवा चोरला पिका. ताटातूट केलीस तू नाट्य रसिकाची, घाय मोकलून रडली माय लेकराचे. अमृताची वाणी तुझी येई कानावरती, असा राजा होणे नाही या धरणीवरती. मारू किती हाता तुला रुचला का, माझा लोक राजा देवा चोरला का.
काय युद्ध थांबविलं?
पराक्रमाच्या भीतीनं नव्हे, मुळीच नाही.
कोणाच्या अभिलाषेनं?
मला वाटतं इथं ध्यानधारणा ज्या व्यक्तीनं लावले ती कोणीतरी योगी पुरुष असली पाहिजे.
मी साधू संत योगी पुरुष असं म्हटलं.
हाय, सत्याच.
मी साधू संत नव्हे, देवविरोधी मांत्रिक काल घेतो.
मग देवविरोधी
तुझा माझा शंका, विश्व जिंकण्यात तुझी इच्छा ना कौंडण्यपुरात का?
अशी कोणती? सत्याच. यालाही कारण या कौंडण्यपुरात युवराजाच्या हाती विजयी खडग आहे आणि त्याच विजयी खडग मला प्राप्त करायचंय.
काय? मग दानवेश्वर, या साम्राज्याची कुलदेवता भावई, या भावईनं प्रसन्न होऊन युवराजाला जनरक्षणासाठी ते खडग दिलंय.
काय काय
मिळवणं सोपं नव्हे.
मग त्या मिळणार तरी कसं?
पर्याय तुझा माझा मार्ग एक आहे, आपण एक झालो तर.
कोणता?
तयारी आहे?
तयारी आहे.
मग ऐक, कौंडण्यपूरच्या साम्राज्यात आतंक निर्माण करावा लागेल, जनतेचा जीणं मुश्किल करावा लागेल.
काय ते? त्याची चिंता तू
जमेल?
त्याची चिंता तू करू नको.
कोण करणार?
हे कर्तव्य माझा बंधू द्युतासूर करणार आहे.
तुझा भाऊ करेल?
होय.
मग अशा या संधीचा आपण फायदा घेण्यासाठी भावईचं अस्तित्व नष्ट करूया.
आज मला.